नमस्कार मंडळी, रामराम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अशी भयानक घटना आपल्याला बघायची की ह्या घटनेमुळं संपूर्ण शिरूर तालुका, जिल्हा पुणे हळहळला. आणि आता एक आता अशी परिस्थिती आहे आत्ताच्या जमान्यात की ते एक ठराविक समाज सोडले तर मुलींची संख्या कमी आहे, मुलांची संख्या जास्त आहे. हा हजार म- हजार हजार मुलांच्या पाठीमागं जर साडेआठशेच मुली असत्यान किंवा आठशेच मुली असत्यान तर दोनशे मुलांनी काय करायचं? मुलगी मिळू शकत नाही. समाजाचं स्तर किंवा समाजाची स्थिती बिघडते आणि तशात अशा प्रकारची भयानक घटना घडली. या शिरूर ता तालुक्यातील रांजणगाव सांडस हे गाव आहे, छोटं गाव आहे आणि भीमा नदीच्या इंद्रायणीच्या काठी असलेलं हे गाव. त्या गावाची लोकसंख्या साधारण साडेचार पाच हजाराच्या आसपास. पूर्ण बागायती गाव, सुजलाम सुफलाम, ऊसाचं क्षेत्र, कांद्याचं क्षेत्र. ह्या गावामध्ये स्वप्नील श्यामराव रणपिसे, आता हा जो तरुण आहे, ह्या तरुणाचं अठ्ठावीस वय आहे आणि ह्या तरुणाचं एक चार पाच लग्न मोडली होती. त्याच्या घरी संपन्न परिवार आहे, तुमचं बंगला असन, ट्रॅक्टर असन, नदीहून पाईपलाईन, शेती, ऊस सगळं व्यवस्थित. फक्त त्याच्याकडे एक गोष्ट एक्स्ट्रा होती त्या स्वप्नीलकडं, तो मुलगा संशयी फार होता. काही झालं की संशय, त्याला एखाद्या कावीळ झाल्यावर कसं जग पिवळं दिसतं तसं त्याला असं वाटायचं की आईला प्रत्येक स्त्री किंवा आपल्याला होणारी बायको ही आपल्याला कोरी खट मिळाली पाहिजे, सीलबंद मिळाली पाहिजे, अशी त्याची संकल्पना आतली मनातली. आणि प्रत्येकाला असंही, पण काळ वेगळा असतो किंवा होतं वेगळं. आणि त्याचं जी दृष्टी आहे ही फार माझी अशी संकुचित अशी होती. आणि बोलताना सुद्धा तो नवरी बघायला गेला, पटापटी झाली, तर त्यांचं सगळं चांगलं होतं, मुलगा देखणा होता, सगळं होतं व्यवस्थित. ते म- मुलीला एकांतात बोलायचे म्हणायचा आणि तिला म्हणायचा तुझं काय अफेअर वगैरे काय बाहेर आहे का असलं ती. आता हे सुद्धा बोलण्याची एक पद्धत असते, त्याला कशी जमायची मला माहीत नाही. पण असं म्हणलं ती पोरगी तर इतकी इतकी बेथरायची की ती म्हणायची हा लग्नाच्या आधी जर एवढा संशयाने पाहतोय नंतर काय करीन, मला नको भाऊ जाऊन दे गाडी म्हणायची तुझी. ती जाऊन दे गाडी म्हणलं ही गडबडायचं. आयला म्हणलं आपले लग्न का मोडतात, हे काय विचारल्याशिवाय राहत नव्हतं आणि लग्न काय मोडल्याशिवाय राहत. अशी दोन तीन वेळा झालं. अठ्ठावीसचा नवरदेव झाला. ते श्यामराव न- रणपिसे त्याचे वडील आयला म्हणले एकुलते एक पोरगा आपला लग्न जमाना आहे काय व्हाय नाही, ते बी टेन्शनमध्ये सगळं. आणि मग असंच काही कालावधी निघून गेला आणि त्यांना एक स्थळ चालून आलं बा, दत्तात्रय रघुनाथ वागळे, हे पुरंदर तालुक्यातलं सासवडपासून अठ्ठावीस किलोमीटर एक गाव आहे, त्या गावातून त्यांना ती आलं चालून. बरं म्हणले चांगलं आहे. त्यांना पटलं. ती म ग्रॅज्युएट झालेली मुलगी होती, शीतल नाव तिचं. लग्न <coughs> आत्तापासून सात महिन्यांनी म्हणजे तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला लग्न झालं, उरकून टाकलं.
त्या मुलीला सुद्धा याने विचारलं होतं शीतलला, पण ती हुशार होती, ग्रॅज्युएट झाली होती. तिने तो विषय कॅज्युअली घेतला, म्हणले बरोबर आहे तुमचं, माझं काय कुठं अफेअर नाही आणि नव्हतंही आणि होणारही नाही, पण तसं आता म्हणजे तुम्ही फार मोकळ्या स्वभावाचे आहेत. म्हणजे त्या मुलगीच इतकी चांगली होती की तिने याचा स्वभाव कॅज्युअली घेतला, ही वा संशय आहे, ही काय जास्त हे करणार नाही. मग असा जो जो स्वप्नील आहे यांचं लग्न झालं, सहा सात महिन्याचा प्रपंच त्यांचा झाला, तरी ह्याची वृत्तीत काय बदल झाला नाही. आता सर्वसामान्य माणूस आहे, बायको असन, बायको मोबाईल नको का? ती समजा चांगली असन तर मोबाईल पाहिजे ना तिला, तिच्या फोन करायला किंवा सेल्फी काढली कुठं काय काढलं आपलं, पण मोबाईल पाहिजे ना. असं थोडंच की ह्या, ह्या जगात बिगल मोबाईल तर चुरा असं थोडंच असतं. ती मोबाईलवर हा सारखा चेक करत, ती कोड का टाकला, ती असं केला, मग इतका संशय. ह्या संशय वृत्तीने ती वैतागली, पण थोडी कुचमल्यासारखं राहायला लागली. अरे म्हणले काय भाऊ हे आता, मग आता न मोबाईलच्या माध्यमातून व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, ते वर्ग मैत्रिणी असतात जुन्या, म्हणजे एक प्रकारे आपण लहानपणचे वर्ग मैत्रिणी दहावीतले आठवीतले हे जर एका ग्रुपवर असतील, मैत्रिणी असतील तर मैत्रिणीला मॅसेज पाठवला पाहिजे. हा मैत्रिणीचे मॅसेज पाठवायचं, काय पाठवायचे काय सगळं चेक करायचा, संशय वृत्ती. असं सहा सात महिने गेल्यानंतर शनी इतकी दुर्बुद्धी सुचली याला की आपल्या बायकोला खतम करून म्हणजे मारून टाकायची तिला. त्याचं काय अजून प्लॅनिंग असतं आता हे नंतर कळन, पण त्या प्लॅ-, त्याची जी बुद्धी होती की ह्याला संपवायची, त्याला नव्हती नांदवायची किंवा काय ना, तिने त्या मुलीला सरळ घ्यायचं होतं, ते बापाच्या दारात सोडायचं होतं, घटस्फोट द्यायचा होता. बाई तू म्हणजे कसं बी असून द्या, पण ही तुमची मुलगी सही सलामत तुमच्या ताब्यात आणून सोडली, माझं इथं काय जमणार नाही, मला घटस्फोट पाहिजे असं म्हणून विषय संपल. सुसेफ राहिला असता का नाही? ह्यो म्हणला हिला संपवायची, माझ्याच घरी संपवायची. खूप प्रचंड. त्याला वाटलं मी लय हुशार, पोलीस बिलीस यंत्रणा मी हँडल करू शकतो, दोन चार लाख फेकले की पाच लाख फेकले की असं वाटू शकतं त्याला वाटलं. आणि त्यांनी तीन जुलै दोन हजार चोवीसला त्या दिवशी नि दिवस निवडला हिला संपवायची. त्या दिवशी बारा एक वाजता तो घरी आला, तिच्या ओढणीने गळा दाबून तिला मारलं बेडवर. मारल्यानंतर त्याला असं वाटलं की तिचा श्वासोश्वास अजून बी चालू आहे, जीव गेला नाही. वायर खोसली, तिच्या अंगठ्याला बांधली आणि करंट दिला तिला. बघा, ह्या अशा प्रकारची लोकं सुद्धा बागायती भागात असतात. बागायत काय आणि जिरायत काय, एकदा राक्षस मनात शिरला ना लय वाईट. त्या मुलीला मारलं, त्या स्वतःच्या बायकोला मारलं शीतलला, आणि परत निघून गेला तिथून. वायर बिअर काढून टाकले बाजूला आणि निघून गेला. जसं काय तिला अटॅक आले असं दाखवायचं. र- गेला परत रानाकडं, परत अर्ध्या तासाने आला आणि दरवाजा वाजवायचा प्रयत्न केला, दरवाजा काय उघडत नव्हती. असं म्हणजे बघा लगेच चुलत भावाला हाका मारलं, त्याचं स्टेटमेंट पाहिजे ना याला पुरावा. आणि दरवाजा उघडा ना शीतल, मग दरवाजा तोडला एक साईडचा, मग आत शिरले. मग चुलत भावाने त्यांनी बघितलं की ती निश्चित पडलेली, म्हणजे गाडी काढा, गाडी काढले. तिथून एक वीस किलोमीटर अंतरावर केडगाव, केडगाव चोपल्याचं केडगाव आहे, तिथल्या एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये तिला नेलं. डॉक्टरांनी लगेच म्हणले काय म्हणजे ॲडमिटचा विषयच नाही म्हणले, चेक केलं म्हणले मृत्यू डायरेक्ट मृत म्हणून घोषित केलं. आणि म्हणले काय करायचं काय करायचं, म्हणले ही पोलीस केस पण आहे, ही डॉक्टर म्हणले. मग सदर आणि डॉक्टरांना आता ती जबाबदारी दिलेली आहे की कुठले पेशंट आलं का वाचवायचं काय तर त्यांना पोलिसांना फोन करणं बंधनकारक आहे, काय द्यायचं असा. यवत पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विषय होता. घटना रांजणगाव असं रांजणगाव शिरूरच्या हद्दीत येतं. यवत पोलीस स्टेशननी तसा प्रकारचा फोन शिरूर पोलीस स्टेशनला केला. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस आणि आत्ता त्या ठिकाणी ज्योतिराव गुंजवटे नावाचे पोलीस निरीक्षक आहेत आणि अत्यंत कर्तव्यनिष्ठ अशा त्यांनी त्यांनी जेव्हापासून चार्ज सांभाळला आहे ना थोडा फरक पडला आहे तुम्हाला सांगतो. हा म्हणजे अधिकारी असावा तर त्या अधिकाऱ्याने त्याचं काम दिसलं पाहिजे, ते लोकांना त्या समाधान वाटतं. चांगला अधिकारी आहे आणि शिस्तप्रिय आहे आणि लय ही नाही करणार, म्हणजे कुणी एखाद्या राजकीय पोटऱ्याचा फोन करून याच्याकडून प्रेशरमधली गंमत नाही. त्याच्यामुळं वाईट काम करताना दहा वेळा विचार करा शिरूरकरांनो. आता हे गुंजवटे साहेब आले, त्यांच्या टीम सकट तिथं गेले, त्यांनी वस्तुस्थिती पाहिली, त्यांना ती परिस्थिती पोलिसाची नजर आहे, त्यांना संशय दिसली, वायरही सापडली तुम्हाला सांगतो. आणि मग ह्यांनी कंप्लेंट नोंदवली होती स्वप्नीलनी. मग त्यांनी ज्यांनी खून केला त्यांनीच कंप्लेंट नोंदवली होती की थोडे घरगुती कारण असते आणि काय, किंवा ती तिच्या म प्रियकराबरोबर बोलायची, त्याच्यामुळं ती टेन्शन आलं आणि तिने फाशी घेतली असं. पी एमचा रिपोर्ट आला. पी एम रिपोर्टमध्ये स्पष्ट होतं की गळा दाबून मृत्यू म्हणजे गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला, मेली नाही, नंतर करंट बी देण्यात आलेला आहे. सगळं पी एममध्ये सापडतं. पोलिसांनी पटकुनी ही पाहिजे पालखी उचलली आणि नुसती याचीच नाही, आईची उच आई माझी सरपंच त्या गावची, आईची उचलली, शारदा रणपिसे आणि वडील त्यांची उचल, तिघांच्या पालख्या उचलल्या. आणि मग लॉकअपमध्ये तिथं मेरी आवाज सुनो रटावली मारण्याची, खरं काय सांगा, हा सोपं नाही. कायद्याचा कायदा जेवढा चांगला तेवढा त्याचा वाटलं जात नाही तोवर तुम्हाला सांगतो. हा त्यामुळं कायदा जे बनवला आहे ना ते योग्य प्रकारे बनवला आहे. कुणी लय पैसे यायला म्हणून कोण कोणाला मारू शकत नाही, कोण कोणाचा बाप बनू शकत नाही, हा असा विषय असतो. कायदा सर्वांसाठी सारखा आहे. तुम्हाला सांगतो ह्या घटनेमध्ये तिघांनी अटक केली आणि नंतर त्यांनी खुनाची कबुली दिली, संपूर्ण गावा हळहळली. आणि ती मुलीचा आपण थांबलेला मुलीचा फोटो आहे बघा, इतकी चांगली ती लक्ष्मीच होती, पण याची तेवढी लायकी नव्हती. हा देव लागला द्यायला, पदर नाही घ्यायला. अहो चांगल्या कर्तबगार पोरांना पोरी मिळणार, याला मिळाली याला ती. आणि आता काय ह्यो डांगऱ्या झाल्याशिवाय तिथून याच्यात येत नसतो कुठून, जेलमधून. अशा प्रकारच्या मनोवृत्तीला या समाजामध्ये अजिबात स्थान द्यायचं नाही, यांना कुठल्याही प्रकारची किंमत द्यायची नाही. तो कोण आहे कुठला आहे तुझ्या घरी तिकडं, बाकी रुबाब नाही. घर सोडून गडी डांबरेवाला ना त्याची लायकी तपासायची, कोण कोणी असून द्या मग बाकीचं, पण जो आरोपी आहे, जो गुन्हेगार आहे, जो वाईट आहे ना, त्याला कधीही आपल्या जीवनामध्ये त्याला निमंत्रण सुद्धा देऊ नका कशाला, असं माझं म्हणणं आहे. म्हणजे सगळ्या प्रकारच्या आरोपीला, असं माझं म्हणणं आहे. ही स्टोरी, ही कथा जर ब- बरी वाटली असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.